नमस्कार. बांध आणि बांधावरचा वाद. बांध जितका शेतीसाठी महत्त्वाचा तितकाच तो नाजूक आणि गंभीर. कारण एकदा का हा बांधावरचा वाद पेटला तर तो संपता संपत नाही. बांधाचा वाद, एक चार ओळी आपल्यासाठी. बांध जसा बंधाऱ्याचा फुटावा, बांध जसा बंधाऱ्याचा फुटावा, तसा बांध नात्याचा फुटला. शेताच्या बांधावरच बांधाचा वाद पेटला. बांधाच्या हद्दीचा वाद, बांधाच्या हद्दीचा वाद प्रकरण चौकीत गेलं. बांधाच्या हद्दीचा वाद प्रकरण चौकीत गेलं, तिथं चौकीच्याच हद्दीचा वाद त्यांना समजावून परत पाठवलं. पहा, नियतीलाही हा वाद मान्य नव्हता. नियतीचा इशारा ह्यांना नाही पटला, नियतीचा इशारा ह्यांना नाही पटला. माझं माझं म्हणत पुन्हा वाद पेटला. ना तो चावडीवर सुटला, ना तो ग्रामसभेत सुटला. शेवटी कोर्टात उभा राहिला खटला. म्हणता म्हणता वर्षोनवर्ष हा वाद पेटत पेटत पेटतच राहिला. आणि आज ज्या बांधाचा वाद होता ते शेतच आता गहाण ठेवलं. ज्या बांधाचा वाद होता ते शेतच आता गहाण ठेवलं. निकाल आपल्याच बाजूने ह्या आशेवर सगळंच गमावलं. तारीख पे तारीख देऊन भांडत होते जे वकील, तारीख पे तारीख देऊन भांडत होते जे वकील, शेवटी त्या वकिलांचं टोळकं एकाच गाडीत गेलं. जे घडायला नको तेच घडलं, जे घडायला नको होतं तेच घडलं. नातं रक्ताचं मातीच्या बांधानं नासवलं, नातं रक्ताचं मातीच्या बांधानं नासवलं. एकाचा झाला खून, दुसऱ्याला तुरुंगात बसवलं. आणि एक हसतं खेळतं कुटुंब भांडता भांडता भिकेला लागलं.
आता सारं संपलं, आता सारं संपलं, तो बांधही गेला वाहून. हसतंय सारं गाव ह्यांची दशा पाहून. म्हणून सांगतो मित्र हो, बांधाचा वाद कधी करू नका. जिथं शेतात राबायचं तिथं कोर्टात खपावं लागतं आणि मुलाबाळांच्या ताटात माती कालवून स्वतः मातीत मिळावं लागतं. बांध कुठलाही असो, बांध कुठलाही असो, कसलाही असो, बांध आडवा आणू नका नात्याच्या, बांध आडवा आणू नका नात्याच्या, नाहीतर आयुष्याचाच निकाल लागेल प्रतीक्षेत निकालाच्या.